सालाबादप्रमाणे याही वर्षी रुक्मिणी पांडुरंग देवस्थान ट्रस्ट कर्वेनगर येथील काकड आरती व कार्तिकीय एकादशी महापूजा राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आमदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आज मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी मोठ्या मनोभावे व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. सर्वात मोठ्या संख्येने महिला भगिनी या काकड आरतीसाठी येत असतात. चंद्रकांतदादा पाटील हे देखील गेल्या 3 वर्षांपासून महापूजा व आरतीसाठी येत असून आज देखील त्यांनी रुक्मिणी पांडुरंगाची महाआरती केली. रुक्मिणी पांडुरंग देवस्थानतर्फे आजपासून 18 नोव्हेंबरपर्यंत आयोजित करण्यात आलेल्या श्रीमद भागवत कथा महायज्ञ महोत्सव सोहळा सभा मंडपाचे देखील उद्घाटन पाटील यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. याप्रसंगी ट्रस्टचे विश्वस्त विलास तुपे, गजानन लाहुडकर, भजन सम्राट विकास कळाले, पाटील सेवेकरी, नितीन पवार, सतीश पवार, योगेश पवार, सविता पवार, अर्चना पवार, विद्याताई पवार, भगवत कथा प्रवक्ते ज्ञानेश्वर महाराज गावंडे, रुक्मिणी पांडुरंग देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, ट्रस्टी व शेकडो विठ्ठल भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजकीय असतो पण त्याच्या बरोबरीने मूळ तो माणूस असतो आणि तो माणूस म्हणून चांगला होण्यासाठी अशा प्रकाराने स्वामी रामदास स्वामींनी म्हटल्याप्रमाणे तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. त्यामुळे तुम्ही कंपनी चालवा, राजकारण करा, भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय सत्प्रवृत्तीने काम करणं होत नाही. तर माझी खूप श्रद्धा आहे. मी विशेषतः ज्यावेळेला महसूल मंत्री होतो त्यावेळेला माझा कार्तिकीचा पूजेचा मान होता आणि त्या पूजेच्या मानामध्ये पहाटे 2 वाजता मी आणि बायकोने विठ्ठल रुक्मिणीची जी पूजा करायची असते त्याचा प्रचंड मोठा आनंद आम्ही घेत होतो. तर त्याचाच भाग म्हणून मी आलो आणि आज भागवताची सुरुवात होत आहे.
रामकृष्ण हरी. मी नितीन पवार. सालाबादप्रमाणे याही वर्षी काकड आरतीची भव्य दिव्य महापूजा आज संपन्न झाली. या पूजेसाठी महाराष्ट्राचे लाडके आमदार आणि उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आज हजेरी लावली आणि काकड आरतीची ही महापूजा सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात पार पडली.
आणि आम्ही पांडुरंग चरणी एकच विनंती करतो की सर्वांना सुख शांती लाभो आणि बळीचं राज्य परत येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
मी गजानन महाराज लाहुडकर, रुक्मिणी पांडुरंग देवस्थान विश्वस्त, या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून हा काकडा आरतीचा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य थाटामध्ये संपन्न होत आहे. नामा म्हणे केशवराजा केला नेम चालवी माझा, असं ही परंपरा या ठिकाणी रुक्मिणी पांडुरंग देवस्थानच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. आणि आज या ठिकाणी गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, आज या ठिकाणी हा भव्य दिव्य जो सभामंडप बांधलेला आहे या मंडपाचं उद्घाटन म्हणून या ठिकाणी ही भागवत कथा आज 12 ते 19 तारखेपर्यंत, 19 तारखेला या ठिकाणी सांगता होणार आहे. या ठिकाणी आमचे हरिभक्तपरायण भागवतकार ज्ञानेश्वरजी महाराज गावंडे, निपाणा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांची भागवत कथा आज चालू होत आहे. त्यांच्याच काल्याच्या कीर्तनाने 19 तारखेला सकाळी 10 ते 12 या ठिकाणी या भागवत कथेची सांगता होणार आहे.
भक्तांना एक विनंती आहे की जसं तुम्ही सगळ्या महिनाभर गेले काकडा आरतीचा जसा लाभ घेतला तसं आजपासनं इथं भागवत सप्ताह चालू होतोय. या सप्ताहासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं आणि याचा लाभ घ्यावा ही मी सगळ्यांना विनंती करतो.
मी ज्ञानेश्वर महाराज गावंडे, निपाणा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. आज या ठिकाणी श्रीमद भागवत कथेच्या निमित्तानं या ठिकाणी मी बोलत आहे. एक महिन्यापासून सुरू असलेला या ठिकाणी हा काकडा आरतीचा महोत्सव जवळजवळ 500 ते 700 वारकरी या ठिकाणी काकडा आरतीमध्ये उपस्थित होतात. विशेष करून 20-20, 25-25 किलोमीटरवरून सर्वांनी या ठिकाणी 5 वाजता वेळेवर हजर होतात. त्या निमित्तानं काकडा आरतीच्या सांगतेच्या निमित्तानं या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भावी भक्तातर्फे या ठिकाणी सर्वांना मी नम्र विनंती करतो की सर्वांनी या भागवत कथेचं श्रवण करावं.
रुक्मिणी पांडुरंग देवस्थान कर्वेनगरचं याचं ह्या दिवाळीपासून संस्थानामध्ये रूपांतर होत आहे. कारण मंदिराला जे जे पुरातन मंदिरं जी आहेत त्यापैकी 115 वर्षाचं मंदिर आहे, याचा जीर्णोद्धार झालेला आहे. या मंदिराने एक हॉल बांधलेला आहे. या मंदिरामध्ये गोशाळा आहे. या मंदिरामध्ये 12 ते 2 महाप्रसाद वाटला जातो आणि वर्षभर सातत्याने या ठिकाणी भागवत होणार आहे. जिथे गाय आहे तिथे भागवत होणारच. अशा पद्धतीने आळंदी पंढरपूर त्यानंतर हे मंदिर अशी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूया. कारण आळंदीच्या पाठशाळेचंही या ठिकाणी निर्माण लवकरच होत आहे. एक 3 मजली इमारत त्यासाठी उभी राहते. हे सगळे आळंदीचे वारकरी त्यांचा अभ्यासक्रमानुसार पहाटेचा काकडा, दुपारची आरती, सकाळची आरती, रात्रीची शेजारती हे सगळे कार्यक्रम ते स्वतः पार पाडतील ती मुलं आणि ह्या मंदिरामध्ये चैतन्य निर्माण होईल यासाठी आज हा पहिला भागवत या ठिकाणी होतोय. ह्या भागवताला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.